DNA news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिक शहरातील काठेगल्ली परिसरात असलेल्या हजरत सातपीर सय्यद दर्गा ट्रस्टनं बांधलेल्या धार्मिक स्थळाच्या भिंतीचं अतिक्रमण काढण्यात आलं होतं. यामुळे नाशिकमध्ये काहीसं तणावपूर्ण वातावरण देखील बघायला मिळत होतं. दरम्यान संबंधित जागेबाबत वक्फ बोर्डाकडे सुनावणी सुरू असताना केवळ वक्फ बोर्डाच्या पत्राच्या आधारावर महसूल प्रशासनानं थेट सातबारावर या धार्मिक स्थळाची नोंद केली असल्याचा प्रकार समोर आल्यानंतर आता यामधून काढता पाय घेत ही नोंद अनावधानाने प्रमाणित झाल्याची कबुली नाशिकचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अर्पित चव्हाण यांनी रद्द केली आहे. दरम्यान सातबारा उतार्यावरील हजरत सातपीर सय्यद दर्गा या नावावर काट मारण्यात आली असून ही नोंद रद्द करण्याची मागणी काही संघटनांसह आमदार देवयानी फरांदे यांनी केली होती. दरम्यान वक्फ बोर्डानं याबाबत कागदपत्र किंवा पुरावे सादर करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले होते. दरम्यान ही नोंद मंडळ अधिकारी यांच्याकडून अनावधानानं मंजूर करण्यात आली असल्याचं सांगत अप्पर तहसीलदार निकम यांनी देखील ही नोंद रद्द करण्याचा प्रस्ताव सोमवारी प्रांतांकडे पाठवला होता. या प्रस्तावावर अवघ्या 24 तासात विभागीय अधिकारी अर्पित चव्हाण यांनी निर्णय घेत सातबारावरील ही नोंद अखेर रद्द केली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.